तिच्या Birthday निमित्त मी आज काय त्याला सांगा, जे हे असतं, काय असतं ते सांग ना. हॅलो गाईस, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आजच्या ब्लॉगमध्ये rashmalai बनवणार आहे. तर आज योगिताचा Birthday आहे, त्यानिमित्त मी हे recipe बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी आता तुम्हाला दाखवतो अगोदर सुरुवातीला. तर हे त्याच्यासाठी मी छोटे छोटे आपण जे पनीरचे तुकडे असतात ना त्याप्रमाणे हे आहेत. तर त्याचे मी छोटे छोटे अगोदर बनवून ठेवलेत आणि फ्रीजरमध्ये ठेवले. आणि हे 1 लिटर दूध आहे घेतलेलं आहे. आणि हे काजू बदाम आहे, हे केसर आहे. आणि हे मिक्सीमध्ये मी ग्राइंडिंग करून घेतलं वेलची. आणि आता मी गॅस चालू करणार आहे आणि त्याच्यात अगोदर आपण दूध गरम करून घेणार आहोत. तर आता दुधाला उकळ आलेली आहे. तर थोडंसं वाटीभर मी दूध ह्या वाटीमध्ये काढून घेणार आहे. ह्या दुधामध्ये मी केसर मिक्स करून ठेवणार आहे तोपर्यंत. तर आता मी ह्याच्यात साखर टाकून घेतो वाटीभर. आणि हे पण आता आपण हे दुधामध्ये टाकून देऊ एक एक करून. तर आता आपण ह्याच्यात पूर्ण टाकून घेतले. तर स्लो फ्लेममध्ये ठेवायचे आणि ह्याला उकळ येऊ द्यायची. तर आता दुधाला उकळ येते तोपर्यंत आपण ह्याच्यात केसर टाकून घेऊ. आणि आता दुधामध्ये आपण मिक्स करून घेऊ. आता हे रेडी होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला अजून एक सरप्राईज आहे ते दाखवतो. तर योगिताचा Birthday आहे आणि ह्याच्यामध्ये मी केक आणून ठेवलेला आहे आणि तिच्यासाठी सरप्राईज आहे, तिला माहिती नाही. आणि तिच्यासाठी एक रोज आणलेला आहे. तर हे स्वीट रेडी झाल्यानंतर केक कापणार आहे.
तर हे तिला माहिती नाही मी केक आणलेला आहे असं, तर नंतर तिला मी दाखवतो. तर आपण व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आता दूध रेडी झालेलं आहे. तर आपण आता हे ड्रायफ्रूट आहेत, काजू बदाम, ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे केसर आहे, हे पण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. हे बघा तुम्ही खाली बसलेलं आहे, त्याला कलर हळूहळू सुटलेला आहे. तर आपण हे शेवटला टाकून घेणार आहोत. आणि ही वेलची पावडर आहे, मी मिक्सीमध्ये ग्राइंडिंग केलेले आहे ते, तर ही पण आता टाकून घेतो त्याच्यात. एकदम अलगद हाताने असं मिक्स करून घ्या, नाहीतर जे हे आपण स्वीट जे बनवलं आहे दुधाची ते तुटून जाणार पूर्ण. तर फायनली आपली rashmalai बनवून रेडी आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. ही बघा, आता मी टेस्ट करून बघतो कसे आहे. एकच नंबर. तर आपली rashmalai एकच नंबर बनलेली आहे.
हॅपी Birthday ह्या पेटला का लगेच केक कापला. Happy
Birthday.
Happy birthday to you.
Light चालू कर, light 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 Rangita चालू कर.
केकवर पडला.
अरे
<laughs> कोणत्या मोबाईल?
अरे प्रायव्हसी क्लास आहे.
अरे ते खाऊ ना तुझं लगेच.
सर तुम्ही मोठे माणूस आहे. अरे तू
अरे
जरा घे ना, बस ना. केकच्या तर काय केलं चलन नाही. अरे बात कडे खाले. अरे खायला लागेल तुला, खायला लागेल.
खालतं ठेव.
हॅलो गाईज.
चला.
अरे पण नाही त्याच्यात मिळत.
अहो काय फोटो,
50 रुपये मी वसूल करीनच, पण
काय फोटो.
मस्त.
हाय करा, हाय करा.
अरे पण तू माझा तर फोटो दाखव.
भाऊच गाडा.
Happy birthday. Photo दाखव.
माझ्या फोटो दाखव.
माझ्या मी देखा फोटो.